ब आज बघितलं असताना मराठा हे आरक्षण आज नाही काय एकोणीसशे ऐंशीपासून ही चवळ बरेच लोकांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे आणि मराठा आरक्षण हे कशाकरता मागतात एक निवडणूककरता मागत नाहीत ना कशा फक्त शिक्षणाकरता शिक्षण शिक्षणाकरता हे आरक्षण शिक्षणाकरता आणि नोकरीकरता आरक्षण मागतात आणि त्या ठिकाणी बघितलं असताना आज शेतकरी अगोदरचा शेतकरी मराठी शेतकरी करत होते आज दहा एकरचा शेतकरी मराठी एक एक करून आलेला आहे आज बघितला असताना दहा वर्षापूर्वी बघितलं असता आज देहाण्याचे भाव चारपटीनं वाढलेले आहेत पण पिकाचे भाव कसल्याच प्रकारचे वाढले नाही त्यामुळं शेतकरी हातबल झाला आहे जमीन दहा एकरला शेती एका एकरला आहे बरेच आज ह्या ठिकाणी पंच्याण्णव महा पंच्याण्णव टक्के मार्क पडलेले पूर्व सुशूचित बेकार आहेत त्यांना नोकरी लागत नाही ते आत्म आत्महत्या करत आहेत आणि आपल्या नांदेडचे पा बांधकाम मंत्री धरांजी पाटलाला दोन वेळेस भेट दिलेली आहे ब त्यांनी स्वतः भेट दे भेट दिलेली आहे आम्ही आरक्षण देऊ आज बघितलं असणार विकासाकरता आम्हाला खेडेपाड्यात जाणं मराठा आरक्षण मराठी बांधवांनी आम्हाला जाणं बंद केलं आहे आणि त्यांची ती मागणी आहे ते रास्त आहे बंद करणं बी ती योग्य आहे त्याच्याला बी आमचा पाठिंबा आहे पण हे कुठं तरी मार्ग निघायला पाहिजे कुठं तरी मार्ग आज तुम्ही नाही काय चांगले आज गिरीश महाजन जी एक चांगले कळागळात करणारा नेता आहे त्यांना आळी अडचणी माहीत होता त्याकरता त्या डिप्युटी पण प्रमुख यांना मागणी आहे लवकरात लवकर मराठी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा लागेल सव्वीस जा आपलं जानेवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याची घोषणा केली यावरती आपलं काय केलं ज्या जानेवारी आता काय टाईम तारीख पे तारीख तारीख बे देत होईपर्यंत सांगता येत नाही ठीक ओके